मित्रांनो, ही गोष्ट आजपासून तब्बल 30 वर्षापूर्वीची आहे. तेव्हा मी ठाणे शहराच्या एका छोट्याशा गावात राहत होतो. ती रात्र माझ्या आयुष्यातील सगळ्यात भयावह ठरणार होती, ज्याची सावली आजही माझ्या मनावर आहे. त्या रात्री मला स्टेशनला जायचं होतं, म्हणून मला एक ऑटो घ्यावा लागला. साधारण रात्रीचे 11 वाजले होते आणि रस्त्यावर अक्षरशः शुकशुकाट होता. हलकासा थंड वारा वाहत होता आणि रस्त्याच्या कडेला असलेल्या पिंपळाच्या झाडांच्या पानांची सळसळ वातावरणात एक विचित्र शांतता आणत होती. मला घाई झाली होती, कारण माझी ट्रेन रात्री 1 वाजता होती आणि स्टेशनपर्यंत पोहोचायला वेळ लागणार होता. मी रस्त्याच्या कडेवर उभा होतो, तेवढ्या दूरवरून एक ऑटोची हेडलाईट चमकताना दिसली. अंधारात ती प्रकाशाची झलक खूप तीव्र वाटत होती. ऑटो माझ्याजवळ येऊन थांबला आणि मी फारसा विचार न करता त्यात बसण्याचा निर्णय घेतला. ऑटोचालक मध्यम वयाचा माणूस होता. त्याचा चेहरा एका टोपीच्या सावलीत लपलेला होता. त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, पण मी ते रात्रीचा भास समजून दुर्लक्ष केलं. मी त्याला स्टेशनचा रस्ता सांगितला आणि तो काही न बोलता ऑटो हायवेच्या दिशेने वळवू लागला. हायवेवर पोहोचताच त्याने ऑटोची गती वाढवली. वाहणारा वारा माझ्या चेहऱ्यावर जोरात आदळू लागला आणि ऑटो इतका वेगात होता की रस्त्याच्या कडचे दृश्य धूसर भासू लागले. मला हळूहळू थोडी अस्वस्थता जाणवू लागली. मी ऑटोवाल्याकडे पाहिलं, पण त्याचा चेहरा अजूनही टोपीच्या सावलीतच होता. तो एका ताट कमरेने बसला होता आणि रस्त्याकडे एकटक पाहत होता, जणू त्याला माझ्या उपस्थितीची जाणीवच नव्हती. मी मनातच स्वतःला समजावत म्हणालो की कदाचित तो घाईत असेल, त्यामुळे मी पुन्हा लक्ष दिलं नाही. काही वेळाने ऑटोने हायवे सोडून एका अरुंद मातीच्या रस्त्यावर वळण घेतलं. हा रस्ता मला पूर्णपणे अपरिचित वाटत होता. तो हायवे थेट स्टेशनकडे जातो, पण हा रस्ता मला कधीच पाहिल्यासारखा नव्हता. झाडांची दाट सावली त्या रस्त्याला आणखी गडद आणि भयानक करत होती. फक्त ऑटोच्या हेडलाईटचा थोडासा उजेड त्या रस्त्यावर पडत होता. अचानक ऑटोमध्ये एक विचित्र आवाज यायला लागला. तो आवाज इतका जोरात होता की माझ्या हृदयाची धडधड वाढली. मी समजलो कदाचित इंजिनमध्ये काही बिघाड झाला असावा, पण ऑटो चालक अजिबात न थांबता तसाच पुढे चालत राहिला. आणि काही क्षणातच ऑटो अचानक थांबला, आवाजही थांबला आणि आजूबाजूला एक विचित्र शांतता पसरली. मी ऑटो चालकाकडे पाहिलं, पण त्याने माझ्याकडे अजिबात लक्ष दिलं नाही. मी त्याला अनेक वेळ हाक मारली, पण त्याने काहीच उत्तर दिलं नाही. मित्रांनो, त्याचं ते शांत राहणं मला आणखीनच बेचैन करत होतं.
शेवटी मी चिडून ओरडत ऑटोतून उतरून बाहेर आलो. पण जसं मी समोरचं दृश्य पाहिलं तसेच माझे पाय जमिनीवरच रोवले गेले. समोर एक जुना स्मशान होता. त्यातील मोडकळीस आलेल्या समाध्या, विखुरलेले दगड आणि हवेत पसरलेली धूळ सगळं मिळून एक भेसूर वातावरण तयार करत होतं. त्या स्मशानाच्या मुख्य दरवाजाजवळ तोच ऑटोवाला उभा होता. आता त्याच्या डोळ्यातली चमक अजून तीव्र झाली होती. तो मला एकटक पाहत होता. त्याच्या नजरांमध्ये काहीतरी असं होतं की माझ्या अंगात थंडी भरली. मी मागे वळून ऑटोच्या दिशेने पाहिलं, पण तिथे काहीच नव्हतं. ऑटो तिथून गायब झाला होता, जणू तो कधी अस्तित्वात नव्हता. आता माझ्या डोक्यात अनेक प्रश्नांचा स्फोट झाला. हे सगळं काय होतं? तो ऑटोवाला कोण होता आणि मी इथे कसा आलो? पण माझ्याकडे कोणतंही उत्तर नव्हतं. माझे पाय आता थरथरू लागले होते, पण मी धैर्य गोळा करून त्या स्मशानाकडे पाहिलं. तिथल्या हवेत एक विचित्र सळका वास होता आणि कुठून तरी कुत्र्यांच्या रडण्याचा आवाज येत होता. मी स्वतःला सावरला आणि विचार केला, मला इथून निघायला हवं. मग मी त्या रस्त्याकडे चालायला सुरुवात केली जिथून ऑटो आला होता. पण जसं मी काही पावले पुढे टाकली, मला जाणवलं की कोणीतरी माझ्या मागे चालत आहे. मी वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. माझ्या हृदयाची धडधड वाढली होती. मी माझी गती वाढवली, पण तरीही ते भीती कमी होईना. असं वाटत होतं जसं कोणीतरी माझ्या अगदी मागे सावलीसारखं चिकटून चालत होतं. तेव्हाच मी पुन्हा मागे वळून पाहिलं आणि यावेळी मला झाडांमधून एक अस्पष्ट छाया दिसली, जी क्षणात गायब झाली. आता माझ्या कपाळावर घाम आला होता. रस्ता आता अधिकच दाट होत चालला होता. झाडांच्या शाखा एकमेकीत गुंतल्या होत्या आणि त्यांची सावली जमिनीवर विचित्र आकृती तयार करत होती. मी माझ्या खिशातून फोन काढला, पण त्याची स्क्रीन पूर्ण काळी होती. मी पुन्हा बटन दाबलं, पण तो काहीच सुरू झाला नाही. आता माझी घबराट हळूहळू भीतीमध्ये बदलत होती. मग मी धावायला सुरुवात केली, पण असं वाटत होतं की हा रस्ता कधीच संपणार नाहीये. प्रत्येक काही पावलानंतर वाटायचं की मी पुन्हा त्याच ठिकाणी परत आलोय जिथून मी धावायला सुरुवात केली होती. मित्रांनो, अचानक मला दूर एक प्रकाश दिसला. ती एक छोटीशी झोपडी होती, जिच्या बाहेर एक लालटेन मंद उजेडात टिमटिमत होती. मी त्या उजेडाच्या दिशेने धावायला सुरुवात केली. वाटलं कदाचित तिथे मदत मिळेल, पण जसं मी झोपडीजवळ पोहोचलो तसं लक्षात आलं की ती पूर्णपणे ओसाड होती. खिडक्यांना काचा नव्हत्या आणि दरवाजा अर्धवट उघडाच होता. मी धीर गोळा करून आत डोकावलो तर तिथे एक जुनी मोडकळीस आलेली चूल, काही फुटकी भांडी आणि एका भिंतीवर एक जुनी फोटो फ्रेम होती.
त्या फोटोमध्ये तोच ऑटो आला होता ज्याने मला इथं आणलं होतं. त्याच्या डोळ्यात तीच विचित्र चमक होती जी मी आधीही पाहिली होती. आता त्या डोळ्यांकडे पाहून माझ्या मेंदूत एक थंड शिरशिरी पसरली. मी झोपडीमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा आता बंद झाला होता. मी त्याला जोरात ढकललं, पण काही उपयोग झाला नाही. तेवढ्यात माझ्या मागून एक थंड वाऱ्याचा झटका आला आणि मला वाटलं की कोणीतरी माझ्या खांद्यावर हात ठेवलाय. मी ताबडतोब वळून पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. आता माझा श्वास घेणंही अवघड होत होतं. मी पुन्हा जोर लावून दरवाजा ढकलला आणि यावेळी तो उघडला. मी बाहेर पळतच आलो, पण बाहेरचं दृश्य आता पूर्णपणे बदललं होतं. झोपडीच्या बाहेर आता परत तेच स्मशान होतं. मी पुन्हा त्याच ठिकाणी होतो जिथे तो ऑटो थांबला होता. आता माझ्या डोक्यात काहीही समजत नव्हतं. हे सगळं एक विचित्र स्वप्न वाटत होतं. पण मित्रांनो, मला खात्री होती की हे स्वप्न नव्हतं, ही एक वास्तव घटना होती. मी स्वतःला सावरलं आणि स्मशानाच्या बाहेर जाणाऱ्या दिशेने चालायला सुरुवात केली. पण प्रत्येक पावलाबरोबर त्या ऑटोवाल्याचं रूप माझ्या डोळ्यांसमोर आणखी स्पष्ट होत चाललं होतं. त्याचे चमकणारे डोळे, त्याची ती गूढ शांतता आणि त्याचं ते भेसूर हास्य जे कदाचित मी आधी पाहिलंच नव्हतं. मी चालत चालत एका जुन्या मैलाच्या दगडाजवळ आलो. त्यावर लिहिलं होतं, ठाणे स्टेशन 5 किलोमीटर. हे पाहून मला हायसं वाटलं की कदाचित आता मी योग्य दिशेने चाललोय. पण जसं मी काही पावलं पुढे गेलो, मला पुन्हा तीच घळघळ ऐकू आली, अगदी तीच जी त्या ऑटोमध्ये झाली होती. मी मागे वळून पाहिलं आणि तिथे तोच ऑटो उभा होता, पण यावेळी त्यामध्ये कोणीच नव्हतं. तो ऑटो आपोआप हलत होता, जणू कुठली तरी अदृश्य शक्ती त्याला चालवत होती. मी धाडस एकवटून तिथून पळायला सुरुवात केली, पण माझ्या मागे अजूनही त्या ऑटोच्या हेडलाईटचा प्रकाश पडत होता आणि तो हळूहळू माझ्या जवळ येत होता. मी जीवाच्या आकांताने पळत होतो, पण आता माझे पाय थकले होते, माझा श्वास फुलत होता आणि शरीरातली ताकदही संपत आली होती. अचानक त्या ऑटोची हेडलाईट गायब झाली आणि मी स्वतःला स्टेशनच्या बाहेर उभा पाहिलं. मी चारही बाजूला पाहिलं आणि स्टेशनच्या घड्याळात रात्रीचे 1 वाजत होते. माझी ट्रेन कदाचित निघून गेली होती, पण मी या विचाराने सुखावलो होतो की मी त्या भयान जागेतून बाहेर पडलो होतो. मित्रांनो, मी स्टेशन मास्टरांशी बोललो. त्याने मला पुढच्या ट्रेनबद्दल सांगितलं. हे ऐकून मी सुटकेचा निश्वास टाकला आणि बाकावर जाऊन बसलो. पण जसं मी माझ्या खिशात हात घातला तसं मला एक जुनं तिकीट सापडलं. त्यावर लिहिलं होतं, ठाणे ते स्मशानघाट. हे पाहून माझे हात थरथरू लागले. मी ते पाकिट पटकन फेकून दिलं आणि स्टेशनच्या बाहेर जाण्याचा निर्णय घेतला.
पण जसं मी स्टेशनच्या बाहेर पाऊल टाकलं, मला पुन्हा तोच ऑटो दिसला. तो थोडा दूर उभा होता आणि त्याच्या हेडलाईट्स माझ्यावरच चमकत होत्या. मी डोळे मिटले. वाटलं हे सगळा माझा भास असेल. पण जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा ऑटो गायब झाला होता. मित्रांनो, त्या ऑटोवाल्याबद्दल मी खूप विचार केला, पण मला कधीच कोणतं उत्तर मिळाले नाही. कदाचित ती एखादी भटकती आत्मा होती किंवा कदाचित माझा भास. पण एक गोष्ट मात्र नक्की, त्या रात्री जे काही घडलं ते काही साधं नव्हतं. तो माझ्या आयुष्यातला सर्वात भयावह अनुभव होता, जो मी कधीही विसरू शकत नाही. मित्रांनो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला सर्वात भयावह क्षण कोणता वाटला.